मंडळी, कशा आहात तुम्ही? तर आज आपण जाऊ, आज माझा वाढदिवस आहे. तर आ- वाढदिवसाची आता मला खूप काय काय घ्यायचं आहे. केक घ्यायचं आहे, चिप्स घ्यायचे आहेत, लय काय काय घ्यायचं आहे आणि नॉनव्हेजसुद्धा घ्यायचं आहे. तर चला मग आपण जाऊया मार्केटला. चला, आता आपण जाऊ खाली. ही बघ कशी पळते पळते. तर मंडळी, पाऊस चालू झालेला आहे आणि आम्ही छत्रीच घेतलेली नाही आहे. आता काय करायचं? मम्मीचा आम्ही ड्रेस घ्यायला चाललेलो आहे, कारण मम्मीला रात्री बड्डेला काय घालायला नाही म्हणून घ्यायला चाललेलो आहे आम्ही. चला तर मंडळी, आम्ही आलेलो आहोत ड्रेस घ्यायला. हे बघा, शिवायला टाकला होता, तो घ्यायला आलेलो आहे.
लेके जाओ, हो गया.
देखो, पिंक कलर का
वो नहीं हुआ.
हो, खूप सुंदर आहे. माझ्या पिंकवरती मॅचिंग व्हायला असं आहे, बट जास्त पिंक नाही, जास्त हे नाही, लाईटच आहे, लाईटच आहे तिचा. माझा डार्क आहे खूप जास्तच. तर मग थोडा वेळ थांबून आपण जायचं मार्केटला. मग मला खूप एक्सायटेड होती आहे, मला किती सारे गिफ्ट भेटतील. I know that. सुद्धा ड्रेस शिवायला टाकला होता, तो सुद्धा तो बोलतो आत्ता नाही झालेला आहे. आणि इथे एक फोटो लावलेला आहे जो मम्मीकडे सेम टू सेम आहे. बघा, हा वाला मम्मीने ते हा फोटो लावला आहे ना, मम्मीकडे सेम टू सेम तसं आहे. काही माहिती आहे, मी ना तुम्हाला घरी गेल्यानंतर दाखवेन, मम्मी जेव्हा घालेल तेव्हा. चला आता मार्केटला. केक घेणार नाही आहे, कारण सांभाळणं खूप रिस्की असतं त्याचं. तर मग पहिले आपण काय काय घेऊ, चॉकलेट चिप्स असं घेऊ. चला, आम्ही चाललेला हो फिश घ्यायला. चला, इथून चला. खूप गर्दी आहे, कारण आज संडे असतो. संडेला सगळेजण फिश वगैरे खातात आणि फिशला जास्त वेळ लागतो घ्यायला, खरं मध्ये बोललं तर. है ना, बरोबर बोलली ना? म्हणजे घाण वास होतो इथे. चला मग आपण फिश घेताना तुम्हाला दाखवते मी. आई, संडे म्हणा जास्त गर्दीच आहे. हे बघा, हे बघ, मम्मी घाण येतोय. अरे, तर गर्दीतून कधी भेटेल? आम्ही पापलेट घेणार, पापलेट का फिश. दाखवलंच आहे, तर त्यातली मम्मी एक पापलेट घेणार आहेत आम्ही. चला, तुम्हाला दाखवते पापलेट कशी असते. ही बघा पापलेट. घेतलं बघा, ती पापलेट होती, ती सुद्धा आम्ही घेत आहोत. मला खूप आवडते पापलेट, तर मम्मीला मी सांगून ठेवलेलं आहे की मला पापलेटच हवं आहे. आता बघू. आणि चिकनसुद्धा घ्यायचं आहे, केकसुद्धा घ्यायचा आहे. फक्त चॉकलेट्स मी आधी घेतलेले आहेत, फक्त आता चिप्स घ्यायचे आहेत आम्हाला आणि बाकी प्लेट्स.
बलून्स वगैरे घ्यायचे आहेत मला अजून. तर फटाफट आपण घेऊया ना, घरी जाऊन तुम्हाला मी नक्की दाखवेल. आणि माझा ड्रेस डायरेक्ट, आणि तुम्हाला मी केक आता नाही दाखवणार, जेव्हा मी सेलिब्रेट करेल तेव्हा तुम्हाला केक नक्की दाखवेल मी. सांगू तुम्हाला आज, कारण श्रावण सुद्धा चालू होतोय आता, तर मग सगळ्यांना हौस असते खायला सगळ्यांना, म्हणून ते पहिलेच घेत आहेत. पक्षी दाखवते, त्या पक्षीला नक्की ओळखा तुम्ही आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा त्याचं नाव आहे. तो पक्षी बघा, दोन आहेत इथे, तीन आहेत, तीन आहेत बघा. ह्या पक्षींचे नाव आहे माहीत नाही मला, पण तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला सांगा. हे पापलेट, आता मम्मी घेत आहे लसूण. पाऊस चालू झालेला आहे थोडा थोडासा, तर बघू, थांबावं लागलं आता बाजूला. एवढा नाही, थोडासा आहे. मेथी सुद्धा घ्यायची आहे, तर थोडासा वेळ लागेल. लसूण पेस्ट, चिकन, त्यानंतर केक, मग घरी. तर चला, पण खूप गर्दी आहे बघा, खूप गर्दी असते. श्रावण चालू होतोय आता म्हणून. आणि मला ब्रेसलेट घ्यायचं आहे पिंक कलरचं असं ना, नेकलेस पिंक आहे, इयरिंग्स पिंक आहे, तर मग आपलं ब्रेसलेटसुद्धा पिंक पाहिजे ना. मम्मीला बोलती आहे तर बघू तर मम्मी काय करते. सुद्धा घेतलेलं आहे, तर आता माझा ब्रेसलेट घ्यायला चाललो आहे. चला, ते आपण तिथे एक दुकान आहे स्टेशनरीचं, तिथे आपण पिंकवाला घेऊ. चला मग, खूप ऊन आहे. केक शॉपमध्ये तिथे आता बघू केक चांगले चांगले भेटत आहेत का.
केक रेडी नहीं है?
देखिए, यहाँ पे छोटा पाउच है आपके।
क्या रेट है आधे किलो का?
आधे किलो का चॉकलेट का थ्री फिफ्टी से स्टार्टिंग।
चॉकलेट का चाहिए है क्या?
चॉकलेट आता बघू. आता आता आपण जाऊयात घरी. आता फुगे वगैरे पण घ्यायचे असेल. मम्मा अजून काय काय घ्यायचं आहे? आणि माझं ब्रेसलेट, जे ब्रेसलेट बनवायला लागलं होतं ना मम्मीने, ते आता आपल्याला घ्यायचं आहे. ते घेतल्यानंतर मग आपण डायरेक्ट माझं ब्रेसलेट घेऊन घरी. माझं ब्रेसलेट घ्यायला भेटलं तर ठीक, नाही भेटलं तर नाहीच भेटणार मला. मग मग काय साध्या बांगड्या घालायच्या. फ्लावर्स भेटले तर तुम्हाला दाखवते, किती सुंदर आहेत. आता आपण घेणार आहोत माझं ब्रेसलेट. तर चला, खूप एक्सायटेड आहे. मंडळी, मी आता घरी पोचलेली आहे, तर मी तुम्हाला दाखवते. मी चिप्ससुद्धा घेतलेले आहेत, चला दाखवते. चिप्स घेतलेले, चिप्स, प्लेट्स वगैरे आम्ही घेतलेले आहेत. चॉकलेट्स आधीपासूनच घेतले होते, पण त्याला गरज नको होती चॉकलेटची. दोन मिनटं मी काढते आहे. हे बघा, चिप्स घेतलेले आहेत आम्ही. हे प्लेट्स, हे चॉकलेट बघा आधीपासून घेतलेले मी. चॉकलेट्स, प्लेट्स आणि चिप्स. बघा चिप्सचं किती मोठं पॅकेट आहे. आणि तुम्हाला मला काय एक दाखवायचं आहे, दोन मिनटं मी तुम्हाला दाखवते. तर मंडळी, हे आहे माझं ब्रेसलेट जे मी ह्याच्यावरती घालणार आहे. लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब जरूर करा आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा कसा वाटला हा व्हिडिओ तुम्हाला.